श्री अनंता मधुसूदना.
नमस्कार. आज मी अत्यंत महत्त्वाच्या आणि गंभीर अशा विषयावर बोलणार आहे. माझ्या आजचा विषय आहे depression, नैराश्य, उदासीनता. बघा, दर तिसऱ्या व्यक्तीमधून एक व्यक्ती म्हणत आहे की मी डिप्रेस्ड आहे, मी उदासीन आहे, मला नैराश्याची फिलिंग येत आहे. ठीक आहे, या शब्दाचा वापर इतक्या सहजासहजी होत आहे की जणू मला सर्दी झालेली आहे. इतकं इझिली कोणीही हा शब्द वापरतो. लहान लहान लेकरं म्हणत आहेत की मी डिप्रेस्ड आहे. या शब्दाचा प्राथमिक अर्थ जाणून घेण्याची नितांत आवश्यकता आहे. जेव्हा अर्थ जाणून घेऊ तेव्हा याची अवस्था समजेल, तेव्हा या गोष्टीचे लेयर्स समजतील आणि the real depression काय आहे आणि कसं आपण जो व्यक्ती त्याला फेस करत आहे तो यातून यशस्वीरित्या बाहेर पडू शकतो हे आपल्याला समजेल. ठीक आहे, आता आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊया. ठीक आहे, दृष्टांत. दोन व्यक्ती आहेत, एक हा आणि एक हा. हा चिंटू आहे, हा पिंटू आहे, बरोबर. आता मी चिंटूची अवस्था सगळ्यात आधी तुमच्यासमोर मांडतो. ठीक आहे, चिंटू नावाचा एक व्यक्ती आहे. हा मागील हप्त्यापासून अत्यंत नाराज राहायला लागला. पहिली गोष्ट, हा अत्यंत हॅपनिंग व्यक्ती होता. हा पेंटिंग करायचा, हा गाणे म्हणायचा, हा बाईक राईडवर जायचा, हा हायकिंग करायचा, हा खूप हॅपनिंग पर्सन होता. परंतु मागच्या हप्त्यापासून ॲज अ फ्रेंड मी त्याला बघत आहे की हा अचानकच नाराज राहायला लागला. ठीक आहे, आपण म्हणा चल ना गड्या कुठेतरी बाहेर जाऊन येऊ, तो म्हणते नको. याला कधीच मी मागच्या हप्त्यापासून आता गाणे म्हणताना, पेंटिंग करताना, त्याच्या छंदाची जोपासणूक करताना बघत नाहीये. ठीक आहे, एक अशी अवस्था आहे चिंटूची. आणि सेम गोष्ट पिंटूसोबत पण होत आहे. ठीक आहे, पिंटूसोबत पण अशीच गोष्ट होत आहे. पिंटूचे छंद काहीतरी वेगळे होते, परंतु पिंटू सुद्धा एक हॅपनिंग पर्सन होता आणि मागील हप्त्यापासून पिंटूसोबत पण असंच होत आहे. बरोबर, या दोन कंडिशन आहेत आता, चिंटू आणि पिंटू. आता आपण समोरचं बघूया. ॲज अ गुड फ्रेंड मी ओळखलं यार चिंटू काहीतरी स्ट्रगल फेस करत आहे, स्ट्रगलमधून जात आहे. मग मी त्याला विचारलं की गड्या चिंटू काय झालं? मग त्यानं सांगितलं वगैरे वगैरे, फलाना बिस्ताना त्याचे जे काय प्रॉब्लेम असतील त्यानं ते माझ्याजवळ सांगितले. मी त्याला थोडंसं धैर्य दिलं. ठीक आहे, त्याला मानसिक बळ दिलं की मी आहे तू सोबत, तू टेन्शन नको घेऊ, चल आपण चहा पिऊन येऊ. आणि मग चिंटूला घेतलं, मी गाडीवर बसवलं आणि चहा पिऊन आलो. आणि असं 2-3 दिवस केलं मी त्याच्यासोबत, थोडासा राहिलो वगैरे वगैरे. आणि चिंटूची जी अवस्था होती ती हळूहळू कमी व्हायला लागली. तो त्याच्या छंदाची पण जोपासणूक करायला लागला आणि तो परत हॅपनिंग पर्सन व्हायला लागला जसा तो आधी होता तसा. ठीक आहे, ही एक गोष्ट झाली चिंटूसोबत. आता पिंटूसोबत पण तीच अवस्था होत होती जी चिंटूसोबत. मी सेम फंडा पिंटूसोबत पण अप्लाय करा, चार गड्या असा. पिंटू म्हणते नाही माझी इच्छा नाहीये. तो चहाला आला माझ्यासोबत, परत गेल्यानंतर परत त्याची तीच अवस्था आहे. आता या गोष्टीला 4 हप्ते होऊन गेले, 1 महिना होऊन गेला, तरी पण पिंटू त्या अवस्थेमधून बाहेर निघू शकत नाहीये. तो म्हणते माझ्या सगळंच चांगलं आहे, ना काही कुठलीच समस्या नाही आहे. जशी चिंटूच्या आयुष्यात जे टिपिकल XYZ समस्या होती ती समस्या पिंटूच्या आयुष्यात नाही पण आहे, तरी पण पिंटू मुळातच नाराज राहायला लागला, मुळातच त्याला कोणत्याच गोष्टीत रस वाटायला नाही लागला, त्याची भूक मंदावली, त्याला प्रॉपरली झोप लागत नाहीये. ठीक आहे, या अवस्थेतून पिंटू सध्या जात आहे. ओके, या दोन अवस्था आहेत. ठीक आहे, या दोघांमध्ये जो बेसिक डिस्टिंक्टिव्ह जो ठळक असा फरक जो आहे तो आहे की चिंटू जो आहे ना, चिंटू हा सॅडनेसला फेस करत होता, हा depression ला फेस करत नव्हता. जेव्हा एखादा व्यक्ती सॅडनेसमध्ये असतो, जेव्हा एखादा व्यक्ती नाराज असतो, त्याला थोडंसं स्टिम्युलेट केलं, थोडंसं त्याच्यासोबत चांगलं बोललं, थोडंसं त्याला धैर्य दिलं, जर पैशाची अडचण असेल तर थोडासा मनी प्रोव्हाइड केला, जर एखादी दुसरी समस्या असेल, एखादी त्याला थोडीशी बिमारी असेल ज्याच्यामुळे तो नाराज राहत आहे, तर त्या बिमारीला औषध दिलं, तर तो व्यक्ती त्या सॅडनेसमधून बाहेर येतो. पण तो शब्द वापरताना वापरतो की यार आ क्या मी डिप्रेस्ड आहे यार, ते रिअल depression नव्हतं. ठीक आहे, as a doctor, as a friend मी समजून घ्यायला पाहिजे की ओके, त्याला शब्द काय वापरायचे वापरू देत, कारण त्याच्याकडे आज तो depression शब्द एक फॅशन सारखा झालेला आहे. ठीक आहे, ठीक आहे, समजत आहे तुम्हाला, असा सीन होतोय. म्हणून सॅडनेस आहे की depression आहे हे आधी ओळखायला हवं, आणि सॅडनेसचं औषध एकदम इझी आहे. ठीक आहे, आता आपण पिंटूची अवस्था लक्षात घेऊया. बघा, आता आपण पिंटूच्या अवस्थेचे कारण समजून घेऊया. Depression चे मुळात तीन कारण आहेत. पहिलं कारण आहे बायोलॉजिकल चेंजेस. माझ्या ब्रेनमध्ये जैविक कारण, काही केमिकल्स आहेत, केमिकल लोचा झाला थोडक्यात, म्हणजे बेसिकली आपण बघू सेरोटोनिनचा जो स्तर आहे तो कमी झाला आणि मला depression जाणवायला लागलं, हे आहे जैविक कारण. दुसरं असं कारण असते की मानसिक कारण, अचानक ताण आला एखाद्याच्या फॅमिलीमध्ये किंवा एखाद्या जवळच्या मित्राची म्हणा, एखाद्याच्या प्रियकर प्रेयसीची म्हणा, ताटातूट झाली किंवा डेथ झाली, किंवा स्वतःसुद्धा अचानक तो व्यक्ती बिमार राहायला लागला किंवा दुसऱ्या आजूबाजूचा त्याचा बिमार राहायला लागला, तर या गोष्टींचा त्याच्यावर मानसिक ताण येतो आणि ती व्यक्ती डिप्रेसिव्ह स्टेटमध्ये जायला लागते. ठीक आहे, आणि तिसरं जे रिझन आहे त्याला म्हणतात सोशल चेंजेस, की सामाजिक बदल असे घडून आले की जे माझ्या मते अनावश्यक होते आणि त्यांचा परिणाम माझ्यावर एवढा प्रभावी ठरला की तो माझ्या मानसिक अवस्थेला बाधित करत आहे. ठीक आहे, म्हणजे बायोलॉजिकल चेंजेस, सोशल चेंजेस आणि मानसिक अवस्था जी आहे त्या व्यक्तीची ताणतणाव वगैरे या गोष्टींमुळे प्रभावित होऊन ते depression जाणवायला लागलं पिंटूला. ठीक आहे, कुठलाही व्यक्ती कुठल्याही बिमारीला जर फेस करत आहे, मानसिक असो की शारीरिक असो, त्याचे टिपिकल सिम्पटम्स आहेत. तर या बिमारीचे, या अवस्थेचे सुद्धा टिपिकल तीन सिम्पटम्स आहेत. पहिलं असं आहे की त्याचा पर्सिस्टंट आणि परवेझिव्ह, सातत्याने असणारा आणि सतत असणारा सॅडनेस. तो व्यक्ती नाराजच राहतो. तुम्ही त्याला चहा प्यायला नाही, त्याच्या आवडीचं गाणं वाजवा, त्याच्या आवडत्या व्यक्तीची भेट करून द्या, त्याला जर एखाद्या व्यक्तीची, एखाद्या पैशाची, एखाद्या गोष्टीची गरज असेल त्याची पूर्तता करा, नाही. जो सॅडनेस आहे तो ठीक आहे. दुसरं असं सिम्पटम आहे की त्याला बासरीची आवड होती, त्याला पेंटिंगची आवड होती, त्याला म्युझिकची आवड होती वगैरे वगैरे, तर ज्या गोष्टीत त्याचा इंटरेस्ट होता तो निघून जातो, तो तो छंदाची जोपासणूक करत नाही. ठीक आहे, हे दुसरं कोअर सिम्पटम आहे. आणि तिसरं कोअर सिम्पटम असं आहे की तो थकलेला राहतो. म्हणजे असं नाही की बाबा खूप काम केलं, हायकिंग करून आला, काहीतरी क्रेझी काम केलं आणि तो थकला नाही, तो थकलेलाच राहतो, तो fatigue असतो त्याला बेसिकली. असे हे त्याचे तीन कोअर सिम्पटम्स आहेत आणि काही ॲडिशनल सिम्पटम्स सुद्धा आहेत, ते आपण जाणून घेऊया. ॲडिशनल सिम्पटम्समध्ये काय होते की त्याला ना सगळ्या गोष्टी होपलेस वाटायला लागतात. त्याला काही पण सांगा तुम्ही, यार भाई एक्साइटमेंटमध्ये, अरे हे बघ, बोर, होपलेस वाटायला लागतात. दुसरी गोष्ट सेल्फ इस्टीम, कॉन्फिडन्स नावाची जी गोष्ट आहे की नाही ते एकदम ड्रॉप. ठीक आहे. आणि तिसरी गोष्ट गिल्ट येते, अनवर्दीनेस येते की मी वर्दीच नाही आहे, मी कॅपेबलच नाही आहे, मी करू शकत नाही. चौथी गोष्ट की कॉन्सन्ट्रेशनच होऊ शकत नाही. अटेन्शन जे फोकस एखाद्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन जे टिपिकली गरजेचं आहे प्रत्येक गोष्टीसाठी, ते हा व्यक्ती करत नाही, नाही करू शकत नाही. ठीक आहे. नंतर आपण बघितलं तर आत्महत्येचे विचार येतात आणि आत्महानी करायला लागतो. आत्महत्येचे विचार येणं वेगळे, आत्महानीचे विचार येणं वेगळे. आत्महानी एखादा व्यक्ती काय हेच करेल, काही स्वतःला सेल्फ हार्मच करेल, अननेसेसरी रिस्क घ्यायला लागेल, असे काही काही व्यक्ती आहेत. काही काही व्यक्तीच्या मनात जर आत्महत्येचे विचार आले तर त्या व्यक्ती एखाद्या जवळच्या मित्राजवळ वगैरे त्या गोष्टी बोलून दाखवतात आणि कधी कधी त्या दिशेने पाऊल सुद्धा उचलतात. ठीक आहे. तर सेकंड थिंग is की अशा व्यक्तींमध्ये लिबिडो जो असते की एक प्रकारे आपण चालू संभोगेच्छा, ती कमी होऊन जाते. ठीक आहे, कारण इंटरेस्टच नाही आहे कुठल्याच गोष्टींमध्ये. एक ती गोष्ट होते. दुसरी गोष्ट की झोप डिस्टर्ब होऊन जाते त्या व्यक्तीची. आयदर झोप जास्त येईल किंवा झोप कमी येईल. सेम अप्लायज टू भूक अल्सो. कधी कधी भूक मंदावते, कधी कधी भूक तीव्र होते. असे हे ॲडिशनल सिम्पटम्स आहेत. आपण कॅटेगराईज कसं करतो या गोष्टींना? जेव्हा एखादा व्यक्ती आपल्याकडे ही केस घेऊन आला, समजा तो व्यक्ती आला, तर आपण बघताना काय करतो माहिती आहे का, की जे कोअर सिम्पटम्स होते त्याच्यापैकी किती दिसत आहे आणि ॲडिशनल सिम्पटम्स आहे त्याच्यापैकी किती दिसत आहे, या दोघांवरून ठरवतो की हा व्यक्ती कशा स्वरूपात नैराश्याच्या कॅटेगरीमध्ये बसतो आणि त्याच्या अकॉर्डिंग मग ट्रीटमेंटचा प्लॅन बनतो. बरं, मी की नाही एक खूप छान व्हिडिओ बघितला होता काही दिवसांपूर्वी. त्यात होतं की जर तुम्हाला डिप्रेसिव्ह थॉट्स येत आहेत तर बहुतांशी लोकांना माहीतच नाही की हे बोलून कुठं दाखवू, हे मी जाऊ कोणाकडे. तर मी इथं ते पण क्लिअर करतो की तुम्ही तीन व्यक्तींकडे जाऊ शकता. पहिला व्यक्ती councillor, काउन्सिलिंग जे करतात ते गरजेचं नाही की ते मेडिकोच असावेत. ठीक आहे, councillor कडे जाऊ शकता तुम्ही. दुसरी गोष्ट तुम्ही जाऊ शकता सायकोलॉजिस्टकडे आणि तिसरी गोष्ट तुम्ही जाऊ शकता सायकोथेरपिस्टकडे. तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत, councillor, सायकोलॉजिस्ट, सायकोथेरपिस्ट, या तिघांपैकी तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, पण याच्या ट्रीटमेंट प्रोटोकॉलकडे जाऊया. जेव्हा एखादी व्यक्ती ह्या सगळ्या गोष्टी कोर सिम्पटम्स आणि ॲडिशनल सिम्पटम्स घेऊन असं समजून चालू की 2 हप्त्यापासून किंवा फार फार तर 1 महिन्यापासून जर एखाद्या व्यक्तीकडे आली तर आपण पहिला जो प्रोटोकॉल असतो त्याच्यामध्ये आपण बघतो की बिहेवियरल ॲक्टिव्हेशन.
बिहेवियरल ॲक्टिव्हेशन, त्याला स्टिम्युलेट करून बघतो की त्याच्या छंदांप्रती म्हणा, त्याच्या आवडीनिवडीविषयी म्हणा, त्याला जो बेसिक mental सपोर्ट जो मिळत नव्हता त्या गोष्टी ओळखून आपण तो देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, ट्रीट the cause नावाचा सीन आहे. दुसरी गोष्ट आपण याच्यामध्ये फॉलो करतो ती म्हणजे CBT, cognitive behavioural therapy. याच्यामध्ये काय होते की आपण तो व्यक्ती कशा स्वरूपात विचार करतो, कशा स्वरूपात ॲक्ट करतो, like the way he thinks or the way he acts, याला ओळखून त्याच्या जे चुकीच्या पद्धती आहेत त्याला आपण बदलण्याचा प्रयत्न करत असतो CBT मध्ये. ठीक आहे, सुरुवातीला इथं औषधांची गरज पडेलही किंवा नाही पडणार हे व्यक्ती तो टिपिकल डॉक्टर जो आहे किंवा जो councillor आहे तो ह्या गोष्टी ठरवतो. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी पण करून बघितल्या तरीही पेशंट हवा तसा रिस्पॉन्स देत नाहीये, 100 पैकी त्याला 50% फरक नाही पडला बुवा असं जर आपण पकडून चाललं तर मग आपण depression झालं तर अँटी डिप्रेसिव्ह वापरणार. ठीक आहे, तर बेसिकली आता ज्या चलनांमध्ये जुने अँटी डिप्रेसिव्हचा सीन वेगळा होता, जे नवीन आहे न्यू जनरेशनचे गोष्टी आहे, बेसिकली SSRI बाबा, सिलेक्टिव्ह सेरोटॉनिन रिअपटेक इनहिबिटर नावाचा जो सीन चालू आहे सध्या, तर हे काय करते की एक प्रकारचं अँटी डिप्रेसंटच आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे खूप सारे अँटी डिप्रेसंट आहेत जे टिपिकली तो जो व्यक्ती आहे, डॉक्टर जो प्रिस्क्राईब करणार आहे तो त्यांची मात्रा सुद्धा 5 mg 10 mg जे आहे, ज्याची पॉवर आहे ते किती दिवसांपर्यंत घ्यायची, कशी घ्यायची, कोणत्या औषधांसोबत घ्यायची आहे, एकच औषध द्यायचं आहे की दोन औषधांची जुळवणूक करून द्यायची आहे, विथ त्याचे साईड इफेक्ट त्या व्यक्तीला, त्याच्या आजूबाजूच्या व्यक्तीला, नातेवाईकांना समजावून सांगून ते औषधं प्रिस्क्राईब करत असतात. आता काही असे पेशंट आहेत की जे बिहेवियरल थेरपीला सुद्धा, मेडिकेशनला सुद्धा एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत नाही आणि मरतो मरतोच करतात, सुसायडल टेंडन्सी त्यांची खूप जास्त आहे. मग अशा खूप रेअर केसेसमध्ये आपण ECT, electro convulsive therapy, ज्याला व्हेरी फेमसली shock ट्रीटमेंट म्हणतात, ती ट्रीटमेंट देतो. बट याच्यामध्ये कंट्रोल्ड shock वेव्ह, ज्या मूवीजमध्ये दाखवतात की तो व्यक्ती असा सिनारिओ नसतो. ठीक आहे, म्हणून सगळ्यात पहिली जी गोष्ट करायची आहे डिप्रेस्ड व्यक्तीला ती त्याला धैर्य देणे, करेज, त्याला धीर देणे. ठीक आहे, बेसिक, सगळ्यात बेसिक गरज. पहिल्याच अवस्थेत जर आपण त्या गोष्टीला आळा घातला की नाही तर कोणतीही गोष्ट तर ती पुढे जाऊ शकत नाही. ठीक आहे, असं मला वाटते. अजून एक व्हेरी फेमसली जो प्रश्न विचारला जातो तो असतो की पेशंटचे रिलेटिव्ह सुद्धा आणि पेशंट स्वतः सुद्धा असा प्रश्न विचारतात की मी बरा होईल की नाही, ही ट्रीटमेंट मला आयुष्यभर घ्यावी लागेल काय, वगैरे वगैरे, याचे काही साईड इफेक्ट्स आहेत काय. टिपिकली जे ड्रग वापरत आहे त्याचे काहीतरी साईड इफेक्ट असतील जे त्या पेशंटला आणि नातेवाईकांना समजून सांगण्यात येतात, व्हेरी फर्स्ट थिंग. दुसरी गोष्ट म्हणजे सिम्पटम्स ओळखून डॉक्टर ठरवतात की 3 महिने द्यायचे की 6 महिने द्यायचे. ठीक आहे, सुरुवातीचे 3 महिने हे कोअर सिम्पटमवर मारा करण्यासाठी असतात आणि नंतरचे जे 3 महिने आहेत त्यामध्ये मेंटेनन्स ड्रग्स देण्यात येतात. ठीक आहे, हे झाली 3 मधल्या 2 पेशंट या चिकित्सा पद्धतीला रिस्पॉन्स त्यांचा पॉझिटिव्ह मिळतो. परंतु एखादा पेशंट असतो की जो रिस्पॉन्स करत नाही, मग अशा केसेसमध्ये 1 वर्षापर्यंत, 2 ते 3 वर्षापर्यंत सुद्धा ही ट्रीटमेंट चालू शकते. Depression च्या ह्या औषधी ज्या बंद करण्याची पद्धत आहे की नाही, त्या हळूहळू अशी उतरत्या क्रमानं बंद करतात. एका दिवसात आपण Depression ची औषध बंद करत नाही. जर ती व्यक्ती मुखावाटे औषध घेत आहे, ठीक आहे, तर ती व्यक्ती कोणताच डॉक्टर असा सल्ला देणार नाही की हा आता तुम्ही Depression मधून मुक्त झाले, आजपासून तुमच्या औषध्या बंद.
असं कधीच नाही. कुठलीही औषध जर ग्रुप असेल 4 मेडिकेशनचा तर आधी 2 औषध कमी होणार, आधी 1, मग हळूहळू हळूहळू अशा त्या औषधी कमी होत असतात. ठीक आहे, जेणेकरून depression चे रिकरंट एपिसोड यायला नको, ते परत यायला नको. काही केसेसमध्ये RDD ज्याला म्हणतात, रिकरंट डिप्रेसिव्ह डिसऑर्डर, अशा केसेसमध्ये ते depression चे एपिसोड परत परत पण यायला लागतात. मग अशा केसेसमध्ये आपल्याला औषधी लंब्या पल्ल्याच्या घ्याव्या लागतात, लॉंगर ड्युरेशनसाठी आपल्याला औषधी घेण्याची गरज पडू शकते. मित्रांनो लक्षात घ्या, depression ही एक अवस्था आहे, हा त्या व्यक्तीचा दोष नाही आहे. ठीक आहे, याच्यावर जर प्रॉपर अचूक चिकित्सा केली गेली तर या नैराश्यातून आपल्याला बाहेर येता येते. ठीक आहे मित्रांनो, अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.